नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला?
बाजार समिती लासलगाव आवक सहाशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्रे चार हजार एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल. जळगाव आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पंचावन्न, सरसंद्रे चार हजार तीनशे पस्तीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी बत्तीसशे, सरसंद्रे तीन हजार सहाशे सत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. माजलगाव आवक एकोणतीसशे बावन्न क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्रे चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. चंद्रपूर आवक एकशे बावीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार तीन हजार नऊशे वीस, सरसंद्रे चार हजार एकशे दहा, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. सिन्नर आवक तेरा क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्रे चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पाचोरा आवक तेराशे क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्रे पस्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. सिल्लोड आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. कारंजा आवक सात हजार क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंद्रे चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. रिसोड आवक तीन हजार सातशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्रे चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती कोरेगाव आवक एक क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. तुळजापूर आवक चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर रुपये क्विंटल. मानोरा आवक सहाशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्रे चार हजार पासष्ट, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम आवक पाचशे तीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्रे चार हजार, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. राहता आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे ऐंशी, सरसंद्रे चार हजार एकाहत्तर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. धुळे आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी बत्तीसशे दहा, सरसंद्रे पस्तीसशे पाच, जास्तीत जास्त चार हजार ऐंशी रुपये क्विंटल.
सोलापूर आवक दोनशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार पंचवीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.